दुःखामध्ये असेल तर त्याच्या दुःखामध्ये आपल्या पत्नीनं सहभागी व्हायचं असतं. आणि आपला पती जर सुखामध्ये असेल तर त्याच्या सुखामध्ये हे सुख दुप्पट कसं होईल याच्याकरता पत्नीनं प्रयत्न करायचा असतो. म्हणून तिला शब्द वापरलेला आहे अर्धांगिनी. इथे लक्षामध्ये. म्हणून आई साहेब म्हणतात, माझ्या आईनं मला माझ्या माहेरामध्ये हे नाही शिकवलं की आपला पती जंगलामध्ये भटकतोय आणि मी जर राजवैभवामध्ये राहायचं, हे माझ्या आईनं शिकवलं नाही. माझ्या आईनं सांगितलं, आपला पती जर दुःखात असेल तर त्याच्यासोबत दुःखासोबत आपण सोबत असलं पाहिजे, आणि जर आपला पती आनंदात असेल तर त्याच्या आनंदात आपल्याला आनंद मानता आला पाहिजे. याला म्हणायचं पतिव्रता. येते लक्षामध्ये? आणि तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. अशी असणारी पतिव्रता श्रीराम प्रभू सोबत वनवासाला जाण्याकरता निघाली. आता वनवास होता एकटा श्रीराम प्रभू परमात्म्यांना, पण जाण्याकरता अजून दोन मंडळी निघाली, लक्ष्मण भैया आणि सीता माता. आता हे तिघ जण वनवासाकरता निघाले. आपल्या आताच नाशिकमध्ये पंचवटीमध्ये जाऊन पोहोचले. तिथं आश्रम बांधलेला आहे, सर्वांना रामायण ज्ञात आहे, माहित आहे. आश्रम बांधला, तिथं साधूचं रूप रावणानं घेतलं, आई साहेबांचं अपहरण केलं, सर्व कुळाच्या उद्धारणार्थ सीता चोरून आणली. कुळाचा उद्धार होण्याकरता रावणानं आई साहेबांचं अपहरण केलं. अपहरण केल्याच्या नंतर सीता आई साहेबांच्या शोधाकरता हे दोन मंडळी निघाले. कोण कोण? आई साहेबांचा शोध घेण्याकरता श्रीराम प्रभू परमात्मा आणि लक्ष्मण भैया निघाले. सीता आई साहेबांचा शोध घेत असताना एक पर्वत आहे, त्या पर्वताचं नाव आहे ऋष्यमूक नावाचा पर्वत आहे. ऋष्यमूक पर्वतावरती येऊन पोहोचले. ऋष्यमूक नावाच्या पर्वतावरती आल्याच्या नंतर तिथं हनुमंतरायाची भेट झाली. कुणाची भेट झाली बोला? ऋष्यमूक नावाच्या पर्वतावरती हनुमंतरायाची भेट झाली. हनुमंतरायानं सुग्रीवाची भेट करून दिली. आणि हे चार मंडळी, आता कोण चार मंडळी? श्रीराम प्रभू परमात्मा, लक्ष्मण भैया, हनुमंतराया आणि सुग्रीव. हे चार मंडळी सायंकाळच्या वेळी एका कक्षामध्ये बसले आणि चर्चा करायला सुरुवात केली. श्रीराम प्रभू आपला परिचय द्यायला चालू झाले. श्रीराम प्रभू परमात्मा आपला परिचय देतात, म्हणतात मी राजाचा मुलगा आहे, उद्या राजगादीवरती बसायचं होतं, मला वनवासाला यावं लागलं म्हणून मी जंगलात आलो. आणि मी जंगलात आलो म्हणून माझा लहान भाऊ लक्ष्मण तो सुद्धा माझ्यासोबत जंगलामध्ये आला. मी राजाचा मुलगा आहे, वनवास भोगावा लागला म्हणून मी जंगलात आलो. आणि आता हनुमंतराया स्वतःचा परिचय देतात. हनुमंतराया म्हणतात माझा जन्मच जंगलातला आहे म्हणून मी जंगलात आलोय. आणि मग आता मात्र सुग्रीव सांगायला लागला, मी सुद्धा राजाचाच मुलगा आहे. सुग्रीव काय म्हणतोय? मी सुद्धा राजाचाच मुलगा आहे. मग श्रीराम प्रभू म्हणतात तू जर राजाचा मुलगा आहे तर तू जंगलामध्ये काय करतो? आता मला वनवास भेटलाय म्हणून मी जंगलात आलोय, तू सुद्धा राजाचाच मुलगा आहे ना, मग तुझं जंगलात येण्याचं, राहण्याचं, वास्तव्य करण्याचं कारण काय? मग मात्र सुग्रीव सांगायला लागला, माझा मोठा दादा, माझा मोठा भाऊ, माझा मोठा दादा बाली त्याचं नाव, आणि त्यानं माझ्यावरती आक्रमण केलं, माझी इस्टेट हडप केली. एवढंच केलं नाही, एवढंच केलं नाही तर काय केलं, माझी असणारी पत्नी, माझ्या पत्नीला स्वतः स्वतःच्या वश केलं. काय आवाजात बदल झाला का?
होतं ना? येतं तुम्हाला बरोबर येतंय ना? हा,
नाही नाही, बदल झाला जरा.
असू द्या, असू द्या. काय म्हणतोय सुग्रीव ऐका. माझा मोठा दादा बाली माझ्यावरती आक्रमण केलं, माझी इस्टेट हडप केली. आणि शास्त्र तीन गोष्टी सांगतं, देवाचं, गावाचं आणि भावाचं खायचं नसतं. देवाचं, गावाचं, भावाचं खायचं नसतं. लहान्या भावाचं खाल्लं, प्रभूला राग आला, पण राग आवरला प्रभून. आणि सुग्रीवानं सांगायला सुरुवात केली, फक्त माझी जमीन हडपली, इस्टेट हडपली, माझं राज्य हडपलं एवढंच नाही, तर माझ्या पत्नीला स्वतःच्या वश केलं. आता मात्र प्रभूचा पारावारा हलला आणि प्रभू रागानं क्रोधानं लाल झाले, डोळे लाल बुंद झाले. आणि प्रभूने सांगायला सुरुवात केली, अरे तुझ्या पत्नीचं अपहरण केलं, एक काम कर, उद्याच युद्ध करायचंय तुला, उद्या तुझ्या मोठ्या दादासोबत युद्ध करायचंय. का युद्ध करायचंय? कारण अरे लहान्या भावाची पत्नी, बारीक आहे का, शास्त्र सांगतं लहान्या भावाची पत्नी ही आपल्या मुलीप्रमाणे असते. कोणाप्रमाणे असते आपल्या लहान्या भावाची पत्नी? आपल्या लहान्या भावाची पत्नी आपल्या मुलीप्रमाणे असते. आणि मला उत्तर द्या, कोण असा बाप आहे की आपल्या मुलीसोबत अंगसंग करेल? आहे बाबा असा कोणी बाप? आणि जर असा कोणी बाप असेल तर त्याला बाप म्हणता येणार नाही, त्याला दानव म्हणावं लागेल. येते लक्षामध्ये? त्याला राक्षसी वृत्तीचा माणूस म्हणावं लागेल. हो, प्रभू म्हणतात आता उद्या तुझ्या भावासोबत तुला युद्ध करायचंय आणि त्या युद्धामध्ये तुला जिंकायचंय. त्यावेळेस त्या ठिकाणी सुग्रीव म्हणतोय, देवा प्रभू पाहिजे तर मला इथं तुमच्या धनुष्यानं उडवा, इथं तुमच्या धनुष्यानं उडवा, पण माझ्या दादासोबत मला युद्ध करायला पाठवू नका. का युद्ध करायला पाठवू नका? ब्रह्मदेवाचा माझ्या दादाला वर आहे, ब्रह्मदेवाचा माझ्या दादाला वर आहे. काय वर आहे? जो कोणी युद्ध करण्यासाठी तुझ्या समोर उभा राहील, त्या जो कोणी तुझ्यासोबत शत्रू उभा राहील त्याची समोर ज्याची अर्धी शक्ती तुला प्राप्त होईल. काय ब्रह्मदेवाचा वर आहे? आता मला सांगा, आपण जर आखाड्यात उतरलो आणि आपली शक्ती जर समोरच्या पहिलवानाला अर्धी जात असेल, आपल्याकडे किती शक्ती राहते? फक्त अर्धी. आणि समोरच्याकडे किती जाते? त्याची आखी प्लस आपली अर्धी, किती झाली? 1.5 पट. समोरच्या समोर आपला काय निभाव लागणार आहे? सुग्रीव म्हणतोय, देवा ब्रह्मदेवाचा वर आहे. आणि रामायण असं सांगतं, रावणाला 7 वेळेस बगलेमध्ये दाबून, 7 वेळेस बगलेमध्ये दाबून समुद्राची 7 वेळेस आंघोळ घातली होती या बालीनं. किती वेळेस? 7 वेळेस. इतका बलाढ्य असणारा तो बाली, म्हटले त्याच्यासोबत युद्ध करायला पाठवू नका. म्हटले चिंता करू नको, तू फक्त युद्धाकरता समोर उभा राहा, झाडाच्या पाठीमागून मी तुला बाण मारतो. मला कर्म सांगायचे ऐका. काय म्हटलंय प्रभू? काय म्हटलंय? तू फक्त युद्ध करण्याकरता समोर उभा राहा, झाडाच्या पाठीमागून मी पाठीमागून बाण मारतो. ठरलं. दुसरा दिवस उजेला, स्नान संध्या आवरली, युद्धाची तयारी झाली आणि सुग्रीवानं आपल्या मोठ्या दादावरती आक्रमण केला.
आक्रमण का करायला लावला? कारण स्वतःच्या छोट्या भावाची इस्टेट मोठ्या भावानं हडप केली. एवढंच नाही तर आपल्या लहान्या भावाची पत्नी साहेब आपल्या मुलीप्रमाणे असते. पत्नीला, लहान्या भावाच्या पत्नीला स्वतःच्या वश केलं, अंगसंग करायला सुरुवात केली. प्रभूला राग आला म्हणून युद्धाला उभं केलं. ठरलं, दुसरा दिवस उजळला, युद्ध सुरू झालं आणि झाडाच्या पाठीमागून प्रभूनं बालीला बाण मारला. बाण मारल्याच्या नंतर बाण येऊन वालीच्या हृदयामध्ये लागला. वाली धरणी मातेवरती खाली पडलेला आहे आणि पडल्या पडल्या प्रभूला हात जोडून विनंती करतो, देवा तुम्ही न्यायानं वागणारी माणसं, धर्माने वागणारी माणसं, कधीपासून धर्मानं वागायला लागले? तुम्ही कधीपासून नीती सोडली? कोण म्हणतोय? बाली म्हणतोय देवाला, तुम्ही कधीपासून नीती सोडली? तुम्ही केव्हापासून धर्मानं वागायला लागले? त्यावेळेस देवानं सांगितलं, धर्माची वार्ता तुम्हाला सांगू नको, पहिला तू धर्म सोडला म्हणून मला धर्मानं वागावं लागलं. काय म्हटले? तू भावाचं खाल्लं, तू नीती सोडलीस म्हणून मला नीती सोडावी लागली. तू लहान्या भावाच्या पत्नीला आपल्या मुलीप्रमाणे असणाऱ्या तिच्यासोबत तू अंगसंग करायला सुरुवात केली म्हणून मला अनितीनं वागावं लागलं, धर्मानं वागावं लागलं. पण चिंता करू नको. का चिंता करू नको? या जन्मामध्ये त्रेतायुगामध्ये मी श्रीराम प्रभू म्हणून जन्माला आलोय आणि मी श्रीराम प्रभू परमात्मा या अवतारामध्ये तुला झाडाच्या पाठीमागून बाण मारला ना, चिंता करू नको, पुढच्या जन्मात तू मला झाडाच्या पाठीमागून बाण मार. कर्म सांगायचंय मला. दृष्टांत सर्वांना माहित आहे, रामायण सर्वांना माहित आहे. दृष्टांत मला इथं थांबवायच्या, त्रेतायुग संपलं बरं का साहेब. कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये पटापट युग संपत असतात. त्रेतायुग संपलं, द्वापार युगाला सुरुवात झाली. द्वापार युग तुम्हाला 2 मिनिटात मी तुमच्या समोर मांडतो, सगळं द्वापार युग ऐका. कारागृहामध्ये बंदीशाळेमध्ये भगवंत श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले. पाठीमागचे श्रीराम प्रभू परमात्मा पुढच्या अवतारामध्ये भगवंत श्रीकृष्ण परमात्मा या नावानं अवतीर्ण झाले. अयोनी संभव नव्हे काही श्रमी, नाम याचा स्वामी प्रगटला. मथुरेमध्ये कारागृहामध्ये भगवंत श्रीकृष्ण परमात्माचा जन्म झाला. टोपलीमध्ये बसले, गोकुळामध्ये गेले. गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर सगळीकडे आनंदी आनंद झाला. नंतर अनेक दैत्य मारले, दही अंडी फोडली, गोपाळांसोबत खेळ खेळले, दही अंडी फोडली. तर नंतर त्या ठिकाणी 11 वर्षाचे भगवंत श्री कृष्ण परमात्मा झाले. 11 वर्षे 21 दिवस झाले. रथामध्ये बसले, अक्रूराने रथ मथुरेमध्ये घेऊन गेले. मल्ल युद्ध त्या ठिकाणी खेळले. मल्ल युद्ध झाल्याच्या नंतर हो कंस मामा मारला. कंस मामा मारल्याच्या नंतर राजा झाले. गड्यानो राजा केरे झाला, देव सिंहासनी बैसला. भगवंत श्री कृष्ण परमात्मा राजा झाले. राजा झाल्याच्या नंतर महाभारताचं युद्ध झालं. महाभारताचं युद्ध संपलं. आता बारीक आहे का, महाभारताचं युद्ध संपलं. आज भगवंताचं वय होतं, किती वय होतं? 125 वर्ष आणि 52 दिवस. किती? 125 वर्ष आणि 52वा दिवस उजडला. भगवंत श्री कृष्ण परमात्म्यानं सारथ्याला सांगितलं, सारथी रथ जोडा. सारथ्यानं रथ जोडला. द्वापारी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. सारथ्यानं रथ जोडला, रथामध्ये भगवंत श्री कृष्ण परमात्मा बसले.
आणि भगवंत श्री कृष्ण परमात्मा रथामध्ये बसल्याबरोबर सारथ्याला सांगितलं, रथ हाकायला चालू करा. सारथ्यानं प्रश्न विचारला, आज कोणत्या भागात रथ न्यायचा आहे? सारथ्याला वाटलं नगरीमध्ये चक्कर मारायची असेल, प्रजेच्या सोबत संभाषण करायचं असेल, संवाद करायचा असेल. सारथ्याला सांगितलं, आज रथ नगरीमध्ये घ्यायचं नाहीये, आज रथ राजवाड्यामध्ये सुद्धा फिरवायचा नाहीये. मग आज रथ कुठे फिरवायचा आहे? आज रथ जंगलाच्या दिशेने घ्यायचा आहे. जंगलाच्या दिशेने रथ चालू झाला. जंगलामध्ये प्रवेश केला. सारथ्याला सांगितलं रथ थांबवा. रथ थांबला गेला. थांबलेल्या रथातून भगवंत श्रीकृष्ण परमात्मा खाली उतरले आणि खाली उतरल्यावरती सारथ्याला आदेश दिला, रथ पुन्हा नगरीमध्ये घेऊन जा. काय सांगितलं? रथ पुन्हा नगरीमध्ये घेऊन जा. नगरीमध्ये रथ आला. रथ आल्याच्या नंतर भगवंत श्रीकृष्ण परमात्मा स्वतः पायानं चालत जंगलामध्ये आत आत आतमध्ये गेले. आता मात्र सूर्य मध्यान्हाला आला होता. सूर्य मस्तकावरती तापत होता. तहानेनं जीव व्याकुळ झाला होता. विश्रांती घेण्याकरता भगवंत श्रीकृष्ण परमात्म्याने झाडाला पाठ लावली. मांडीवरती मांडी टाकलेली आहे, उजव्या मांडीवरती डावा पाय ठेवलेला आहे आणि झाडाला टेकून निवांत भगवंत श्रीकृष्ण परमात्मा बसलेले आहे. आणि त्या जंगलामध्ये एक भिल्ल समाजामध्ये जन्मलेला मुलगा, त्याला शास्त्रामध्ये हो त्याला भागवतामध्ये व्याध हा शब्द आलेला आहे. भागवतामध्ये त्याला व्याध हा शब्द आलेला आहे. आणि त्या भिल्ल समाजामध्ये जन्मलेला तो मुलगा आणि तो शिकारी, तो व्याध त्याच जंगलामध्ये आलेला आहे. कोणत्या जंगलामध्ये? ज्या जंगलामध्ये भगवंत श्री कृष्ण परमात्मा झाडाला टेकून बसलेत, मांडीवरती मांडी टाकली, टेकून बसलेत निवांत झाडाला, त्याच जंगलामध्ये त्या भिल्ल समाजाचा तो शिकारी त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यानं पाहिलं, झाडाच्या आड पाहिलं. काय पाहिलं? फक्त भगवंत श्री कृष्ण परमात्मा डाव्या पायाचा अंगठा भगवंत श्री कृष्ण परमात्माचा त्या व्याधानं पाहिला. डाव्या पायाचा अंगठा, झाडाच्या आडून फक्त अंगठा दिसला. त्या शिकाऱ्याच्या लक्षात आलं, हे एखादं सावज असावं, हे एखादं हरिण असावं साहेब. या भावनेनं, या उद्देशानं भात्यामधून बाण काढला, धनुष्याला लावला, कमान ओढलं गेलं, खिचलं गेलं, बाण सुटला गेला आणि सुटलेला भिल्लाचा बाण माझ्या भगवंत श्रीकृष्ण परमात्म्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला येऊन लागला आणि भगवंत श्रीकृष्ण परमात्मा जमिनीवरती पडले. जमिनीवरती पडलेले भगवंत श्रीकृष्ण परमात्म्याला त्या व्याधानं पाहिलं, धावत आला, हात जोडले आणि प्रभूला याचना करायला चालू केलं. काय म्हणायला लागलाय? माझ्याकडून अपराध झाला, मला क्षमा असावी. माझ्याकडून अपराध झाला, मला क्षमा असावी. मला वाटलं एखादं सावज आहे, एखादं हरिण आहे, या भावनेनं मी बाण सोडला, प्रभू मला माफ करा. त्यावेळेस पडल्या पडल्या भगवंत श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, व्याधा तू चिंता करू नकोस. का चिंता करू नकोस? यात तुझी काही चुकी नाही, हे तुझं कर्म होतं आणि हे माझं कर्म होतं. काय म्हटले प्रभू? मी पाठीमागच्या जन्मामध्ये झाडाच्या आडून बालीला बाण मारला होता. पाठीमागच्या जन्मामध्ये झाडाच्या आडून बालीला बाण मारला होता. ज्या बालीला बाण मारला तोच बाली भिल्ल समाजामध्ये पुढं जन्माला आला आणि तोच हा शिकारी, आणि त्यानं झाडाच्या आडून भगवंत श्रीकृष्ण परमात्म्याच्या डाव्या पायाच्या.